yawal शहरातील व्यास शिक्षण मंडळ संचलित जे.टी. महाजन स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या ठिकाणी ध्वजारोहण व्यास शिक्षण मंडळाचे संचालक ए.बी. महाजन यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य रंजना महाजन, प्राचार्य ज्ञानेश्वर मावळे, प्राचार्य वाघुर्दे यांची उपस्थिती होती. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या सहभागाने देशभक्तीपर गीते सादर करण्यात आली व नंतर शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीचा समारोप पुन्हा शाळेत झाला व या कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने खाऊचे वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम जे.टी. महाजन इंग्लिश स्कूलमध्ये पार पडला.
परेड, सावधान. परेड, राष्ट्रगीत शुरू. भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान. परेड विश्राम.
तू अकेला है क्या स्कूल में?
I am proud to be
15 august हा दिन आहे.
दिन हमारे है जो हमारे एकता, बलिदान और संघर्ष की.